चांगला आहे फणस,
एक नंबर आहे.
मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. कडीत पडले ना त्याच्यामुळे मला असं वाटतंय दोन तीन
तेच आहे हे बारीक ते त्रिकोण पानासारखं आलं ह्याच्यातलं, ह्यातलं ह्यातलं त्यातलं नाही, कुंडीतलं. हम्म ते हलकं ते हे वेगळं रोप आहे.
मोठं झाल्याशिवाय माहीत नाही पडणार.
कोथमिरी पानं येतात ना, ही ही बाई अशी येणार ही बघ.
गवता असेल.
हा गवत
मोगऱ्याचा सुगंध मस्त. हे ह्याचा कटिंग करायला पाहिजे नाही.
आज गजरा बनव मोगऱ्याचा मस्त. चल तू ते चावी चल पहिला.
चहा काढू तर खरं. एक दोन, आज कमी आहे चाफा. तीन चार आहे दिसलेत मला चार.
मागे जाऊन बस, एवढं बघ
म्हणजे पाणी ठेवू वाडगा भरून जरा पाण्याचं. कुठे गेलात रे?
मातीत जाऊन आलाय तो,
गेलात कुठं? माझ्या बसा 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 बसा.
फटके तो थांबतो.
आता कळ्या नाही आलं तर.
तीन
हा बेटा, हा हा.
तेवढं वाढायला पण पाहिजे.
ए मस्ती,
घरात नाही, घरात नाही, चला बाहेर, चल बाहेर, तिकडे मागे जा. माती लावण्याला मागच्या अंगात बस जाऊन ये, मातीत जाऊन बसेल तो. माग्या चल इकडे.
फुलं पडले तर खाली.
मातीचा सुगंध घे ना त्या फुलांचा, तेच तर म्हटलं.
सुगंध घेऊ का? असं सुगंध जातोय नाकात. हम्म, गाई दिसतंय.
हम्म पहिला पण बघा.
काय फुलं.
हा बघ, हा बघ,
खाली बस, खाली बस, खाली बस.
हे चॉकलेटवाले मिठाई नरम आहे, त्या ह्याचे बनवलेले आहेत म्हणून. टुटी फुटी टुटी हा.
आणि मी म्हणू काय ना मग त्याच्यासाठी असेल. हय ओ आग्या, चला घरात. घर नाही खेळून खेळून दमला आणि तिकडे रस्त्यावर जाऊन बसलाय बघा. ए चला घरात वाग्या, ये पाणी प्यायला ये, चला. बघत पण नाही एवढे हाक मारते तर. तो गेला कल काढायला. शेरू कल नको काढू त्याची.
आता धावतील थोडे बघ, आता धावतील बघितलं.
गेला गेला गेला. हा
त्याला मस्ती, त्याला घरात नाही यायचं, त्याला मस्ती करायची अजून खेळायचं.
खेळायचा टाइम आहे.
झाली झाली ह्यांची झाली. त्याला आतमध्ये नाही यायचं आहे, ह्याला बाहेर जायचंय वाघ्याला. बघ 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 कोल्हा बघ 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 गेला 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 गेले गेले. चला यांचं चालू देत, आपण आपली कामं करूया. फणस कधी फोडायचा
करूया कधी आज केला
तुम्हाला मी आहे ना आज मोगरा दाखवते. मोगऱ्याला ज्या कळ्या आलेल्या आहेत ना, बापरे बघण्यासारख्या आहेत. बा कटिंग करायला पाहिजे रोप, ऐकलं का? बघ इकडच्या पूर्ण झाल्यात कळ्या.
ते काढतील ना त्या पैसे
हम्म झाड त्या कळ्यांच्या बाहेर आणि खाली वाकलंय बघा, इतक्या कळ्या झालेल्या आहेत. मस्त मग ए बघ चला रे घरात. जरा आमची गार्डनची सफारी चालू आहे. गुलाब बरोबर नाही, गुलाबाला कीड लागले वाटतं बघ.
मी त्याला कापून टाकला.
हे बघ कसे झाले फुलं, काहीतरी झालंय त्याला. हे बघ
नजर लागली त्याला, म्हणजे नजर काढायला पाहिजे आता माणसाला.
कटिंग करून टाक, कटिंग. काय नाही नजर लागत गुलाबांना. तुम्हाला मी ना आता केळं दाखवते, जे आता बाहेर अशी आले झाले, सात आठ दिवस झाले केळी आपली पोसवली ती. मला वाटतं तुम्ही बघितली असे व्हिडिओमध्ये दिसले असेल. हे बघ अशी खूप महिन्यानंतर आता केळी आपली ही पोसवलेली आहे इकडची. अजून पडतायत बाहेर, तर येत आहेत आता हळूहळू लागोपाठ तयार होतील फटाफट आता ना. आता म्हटलं लागोपाठ तयार होतील केळी सगळ्या सगळ्या तयार व्हायला आलेल्या आहेत. आणि घेवड्याची वेल पण बघा किती छान झाली आपली. आज सकाळी सकाळी जरा आम्ही गार्डनचं फेरफटका मारतोय, म्हटलं पाऊस नाही तर म्हटलं मस्त झालं घेवड्याची वेल वा. त्याला हे पण आलं वाटतं, नाही ते वेली चालत बघ कुठं, ऐकलं काय? ते बघ वर चालत त्या त्या वेली त्या बघ, ते खाली फिरवायला पाहिजे ती, आता वर तर केलीच्या पानावर जाईल. ते बघा कसे गेले. फिरूया थांब, दुसरीकडे जाऊन परत. हा बघा माझा मोगऱ्याचा गजरा, आपल्या घरच्या फुलांचा. काय सुगंध सुटलाय मोगऱ्याच्या फुलांचा.
खावा.
कुठला हा वाला नाही बा, आता ऊन आलं तर सुकवायला होतील ना घरे.
म्हणूनच ही जी आहेत ना, मी काय बोलतो, जेवढा होईल तेवढा मी आता साफ करतो, काढून ठेवतो घरी.
हम्म
मग तू फक्त तोड. हे पुसलंस का सूप? सूप जरा पुस.
चांगला आहे फणस,
एक नंबर आहे,
गोड आहे चवीला.
मस्त.
मला दे ना एक काढून.
थांब एक मिनिट उभी मजा आहे.
मला असं वाटतं की मी ते खात बसावं.
खा मग.
खाणारच आहे, सोडणार तो आहे.
आणि बाकीचे मग जे काही उरतील ते तुकडे करून सुकूया मग. तर मला एक गरा दे, मला जाऊ दे माझं काम करायला. पाठीमागे चालले मी पडवीत.
कालच्या परवाच्या दिवशी ते गरे मोठे होते, गरे छोटे आहेत पण सुंदर आहेत. बघ खाऊ, बिया पण मस्तच आहेत बघ.
ऊन नंतर का आला ना कडकडीत तर लगेच सुकून टाकूया मग. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. घामाघूम व्हायला झालं घरातला केर कचरा काढून. आता मी आलेले आहे मागच्या पडवीमध्ये. हे बघा, हे स्टँडमध्ये कपडे सुकतात ना कालचे, ते घड्या करून घ्यायचेत. कुणालच्या बाबा आहेत पुढच्या अंगणामध्ये, ते आज फणस पूर्ण साफ करून टाकतात. आणि नंतरला काय ना आपलं नेहमीचंच रुटीन, नाश्ता हे ते. आज बऱ्यापैकी गार्डनचं काम पण केलेलं आहे. आम्हाला ना खत आणायला जायचं होतं, आज नाही जमणार. काल हां काल आम्ही ठरवलं होतं जायचं, तर सगळं पूर्ण प्लॅनिंग पण केलं, पण आयत्या वेळेस सगळं फिसकटलं, त्याच्यामुळे राहू देत. आता मला वाटतं एखाद दोन दिवसानंतर जाणार आम्ही नर्सरीमध्ये. झाडं पण आपल्याला दोन तीन आणायचे आहेत. सीताफळ लावायचं आहे, कोणाच्या बाबा डाळिंब पण म्हणतात, पण बघूया इथे नर्सरीमध्ये झाड मिळतं की नाही, त्याप्रमाणे दोन तीन झाडं पण आणायचे आहेत, ते लावायचे आहेत. आणि फणसाचं एक झाड आणायचं आहे, नीरफणस असं मला बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे की ताई लावा म्हणून, तर लावायचं एक फणसाचं झाड आपल्याकडे नाही आहे, लावायचं आहे. आणि अजून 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 कुठला तरी ते गरम मसाला बघा असतं, ऑल स्पायसेस म्हणून मला म्हणजे बऱ्याच जणांनी सांगितलं होतं मला, पण म्हणजे काय आहे, गरम मसाल्याचं झाड जे आपण लावतो ना त्याला सावली लागते, आणि आपल्या इकडे आता बघा सावली खूप कमी आहे इथे, आणि झाडं आपली सगळे लहान आहेत, त्याच्यामुळे बघूया आता जर का नर्सरीमध्ये मी जाईन ना तेव्हा त्यांच्याशी बोलीन, नर्सरीवाले आहेत ना त्यांच्याशी बोलून, आणि जर का त्यांच्याकडे म्हणजे त्यांची माहिती घेऊन मग जर का मिळालं ते झाड तर ते आणायचं एक विचार आहे. अशी एक पाच सहा रोपं आणून लावायचे आपल्या आड्यामध्ये, आणि खत वगैरे सगळं ते पण आणायचं आहे. कधी जायला मिळतं आहे मला वाटतं एक दोन दिवस, आज उद्या, उद्या पण नाही जमणार, परवाला होईल वाटतं दोन दिवसांनी. जर का मी गेली नर्सरीमध्ये तर शेअर करीन तुमच्याशी, दाखवीन सगळं. तर चला आता हे सगळं आवरून घेते. वाघ्या शेरू यांचा नाश्ता बनवायचा आहे. दोघं जण बाहेर आहे ना, आता मस्ती करून करून बसले. आता वाजलेत किती सांगते, साडेसात वाजले सकाळचे. हे पपई आज काढा नाही तर खराब होऊन जातील. ऐकलं काय? पपर ओव्हर पिकले, ओव्हर जास्त झाले पिकली. दोन तुकडे करून
हम्म.
बिया सगळ्या ठेवायच्या, बिया सगळ्या चांगल्या आहेत, एक पण बी फेकायचं नाही.
ओके.
पिंज त्याला.
पिलू म्हणजे
पिंज म्हटलं.
बस नाही दोन तुकडे,
हम्म, दोन तुकडे, तीन तुकडे. मोठा असेल तर तीन तुकडे कर, छोटा असेल तर दोन तुकडे कर.
फोन आता फोन कोण घेईल?
कमी कमी.
तर ते फणस बघा आपला साफ करून झालेला आहे आणि हा फणस साफ करायला जवळजवळ एक तास गेलेला आहे. फणसाचे गरे इतके छान आहेत, चवीला अप्रतिम आहेत, म्हणजे एकदम गोड फणस आहे. त्याच्या बिया ज्या आहेत ना, म्हणजे ज्या आटल्या आहेत त्या पण खूप छान आहेत. आदल्या दिवशी बघा तुम्हाला मी शेअर केलं होतं, फणस दाखवलं होतं, त्याच्या बियामध्ये आणि या बियांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे, म्हणजे चवीमध्ये आपल्याला बघूनच ते माहिती पडतं. बियांना मी आदल्या दिवशी उकळून ठेवल्या होत्या आणि एखाद बी ना मी खाऊन बघितली होती, पण थोडीशी मला चवीमध्ये म्हणजे वेगळी वाटते, कारण त्या बियांना मोड आले होते. तर इथे माझं फणस आहे ना, तो मी उन्हामध्ये एक साईडला सुकत ठेवलं, ऊन अजून आलं नव्हतं म्हणून सुकं मी त्या कठ्ठ्यावर ठेवली, म्हणजे नंतरला उन्हामध्ये म्हटलं सुकत ठेवीन. आणि नंतरला माझं सगळं आवरून घेतलं, देवपूजा करायची होती म्हणून बागेतली सर्व फुलं काढून घेतली. थोडीशी फुलं ना आम्ही सकाळी काढून घेतली होती आणि त्या फुलांचा गजरा तयार केला, तो मी तुम्हाला बघा दाखवला मगाशी व्हिडिओमध्ये. तर इथे फुलं काढून झाली आणि माझी देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आज नाश्ता नव्हता बनवायचा, डायरेक्ट जेवण करायला घेतलं मी, कारण म्हणजे गरे साफ करता करता म्हणजे फणस साफ करता करता गरे आम्ही ना खाल्ले होते नाश्त्यामध्ये. आणि म्हटलं चला आज भाजी तुमच्याशी एक शेअर करते रेसिपी. म्हणजे फणसाच्या बिया आदल्या दिवशी रात्री मी उकडून ठेवल्या होत्या आणि त्या बिया टाकून भाजी खूप छान लागते. आता ही भाजी जी आहे ना ती व्हेजमध्ये करणार, म्हणजे नॉनव्हेजमध्ये पण खूप छान बनते ही भाजी फणसाच्या बियांची. सुकं मच्छी म्हणजे सुका बघा जवळा असतो ना ते टाकून, किंवा व्हेजमध्ये तुम्ही करणार असाल तर कांदा खोबऱ्याचं वाटप टाकून पण ह्या बियांची भाजी ना खूप छान लागते. तर इथे मी सर्व जेवणाची तयारी करून घेतली. वांगी, बटाटा आणि फणसाच्या बिया अशी भाजी आज मी करणार होती. आता सुकी मच्छी टाकून बघा तुम्हाला मगाशी म्हणाले खूप छान बनते, पण आज वार मच्छीचा नव्हता म्हणून म्हटलं चला व्हेजमध्येच करूया. तर इथे कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, तेल चांगलं गरम झालं, मग त्यात मी टाकला आहे कांदा, कढीपत्ता टाकलेला आहे, थोडीशी लसूण आणि आलं ते चेचून टाकलेलं आहे. कांदा चांगला लाल करून घेतला आणि मग त्यात टाकलेला आहे टोमॅटो आणि तिखट मसाला म्हणजे लाल मिरची पावडर असतं ना ते, परत हळद, थोडासा गरम मसाला आणि व्यवस्थित सगळं असं परतून घेतलं जो मसाला आहे ना तो. आणि नंतरला ज्या उकडलेल्या बिया होत्या फणसाच्या त्या टाकलेल्या आहेत. आता ह्या जर का कच्च्या बिया टाकल्या असत्या तर शिजायला कसा थोडासा वेळ जातो, म्हणून मग ना बिया उकडून घ्यायच्या, मग भाजी आपली कशी पटकन शिजून जाते. बिया टाकून जरा जराशा परतून झाल्या की नंतर त्यात वांगे टाकलेले आहेत, त्या वांग्यामध्ये एक बटाटा पण टाकलेला आहे आणि चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकायचं, कोथिंबीर टाकायची. आता इथे माझ्याकडे कोथिंबीर संपली होती म्हणून मी नाही टाकलेले. आणि डिशवरती थोडंसं पाणी ठेवायचं आणि स्लो गॅसवरती ही भाजी आपल्याला शिजत ठेवायची. आता ह्या भाजीबरोबर चपाती म्हणजे चांगली लागेल चवीला, पण भाकरी सगळ्यात बेस्ट लागते. म्हणून इथे मी तांदळाच्या भागा भाकऱ्या असतात ना त्या करायला घेतलेल्या आहे. आता ह्या तांदळाच्या भाकऱ्या आहेत ना त्यात मी थोडंसं गव्हाचं पीठ ॲड केलेलं आहे. म्हणजे समजा एक वाटी तांदळाचं पीठ असेल तर त्यात पाव वाटी गव्हाचं पीठ टाकायचं, म्हणजे भाकरी जी आहे ना आपली चांगली पण ते तुटत नाही. कधी कधी दळतानासुद्धा पिठामध्ये ना काही ना काही असं म्हणजे बारीक राहतं किंवा जाड राहतं असं होतं. तर अशा पद्धतीने आपण एक दोन पीठं मिक्स करून भाकरी केली का भाकरी आपली छान बनते.
आणि तिला शेंगा आहे ना, दीड टाकायचा.
हां हां तुम्हाला भाजी दाखवता. ही बघा आपली मस्त अशी भाजी आपली तयार झालेली आहे. थोडासा असा रस्सा. आता गॅस बंद, शिजले भाजी, ती चेक करायची पण गरज नाही कारण माहिती पडते. जेवायला. आणि जेवण बघा तयार झालं आणि इथे जेवण वाढायला सुरुवात केली आहे. ही आपली फणसाच्या बियांची भाजी, भाकरी आणि जोडीला कांदा. तर जेवण झाल्यानंतर किचन आवरून घेतलं. ठेवला ना कॅडबरी, आण लपवलेले कॅडबरीकडे, मला पण दे, तोडून दे सगळ्यांना. इथे बस, समोर बस.
Two three four five.
आता आंघोळ नाही केलीस ना?
केली आंघोळ. आंघोळ केल्याच्या नंतर
हे कपडे कालचेच आहेत की नाही?
कालचे नाही, काल ते दुसरे होते. काल फुल होते.
चल, नाही नाही केली आंघोळ, चल घाणेडी केली.
ते नेटवर्कच नाही मेन गोष्ट.
एअरटेलला नाही, जिओला आहे. जिओचा पण जातोय तो माहिती कधी कधी.
शेरू बसले तिथे. तर हे बघा, हे फणस सुकवलेले फणसाचे गरे. ऊन एवढं कडकडीत पडले ना, त्याच्यामुळे मला असं वाटतंय दोन तीन दिवसामध्ये सुकतील. झालेत अर्धे सुकलेत. अय्या हा बघा, हा अक्काच राहिला, तोडायला पाहिजे. चला परत सावली आली. आणि हे बघा कुणालच्या बाबा झोपलेत. केंबऱ्या त्रास देत आहेत केंबऱ्या. आणि ह्या बघा बिया, त्या फणसाच्या काढलेल्या ह्या बिया, ह्या पण धुवून ना ठेवल्यात, त्याला राख लावायचे. आणि आता ही दुपारची वेळ आहे, म्हणजे वाजले असतील तीन सव्वा तीन. घरातलं सगळं जे काही रुटीन होतं ते आवरलं आणि मी बघा इथे आलेली आहे. इथे थोडीशी मला मदत करा होती जेवणासाठी. म्हणजे आज आमच्या वाडीमध्ये सत्यनारायणची पूजा होती आणि त्या पूजेसाठी जेवण करायचं होतं, त्याच्यामुळे घरातलं सगळं आटपलं आणि मी इथे निघून आली. तर थोडीशी क्लिप म्हटलं आज तुमच्याशी शेअर करूया आणि जो काही व्हिडिओ पूजेचा काढलेला आहे तो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेलच.
तर व्हिडिओच्या माध्यमातून एक गोष्ट माझ्या आवडीची आज तुम्हा सर्वांशी शेअर करते मी. म्हणजे हे बघा, हे असं मोठ्या प्रमाणामध्ये जेवण करतात ना, हे मला असं करायला खूप आवडतं. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की माझा छंद काय, माझी आवड काय, तर हे असं स्वयंपाक करणे मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये माझ्या आवडीचं काम आहे. बाकीच्या ज्या इतर गोष्टी असतात, म्हणजे नटना मुरडण्याचं असतं किंवा मेकअप करायचं, ह्या गोष्टी मला नाही आवडत. त्याच्यामुळे आवडीचं माझं हे काम केलं आणि नंतरला मी घरी निघून आले.
हां, तेच ना. तर आता बघा मी घरी आलेली आहे. मी आहे ना, आमच्या इथे ना पूजा होती ना, तिथे गेले होते थोडीशी मदत करायला, म्हणजे जेवण वगैरे बनवायचं होतं पूजेचं, त्याच्यामुळे थोडीशी मदत केली आणि आता घरी आलेली आहे. तर चला मग आजच्या ह्या व्हिडिओची एंडिंग आता मी इथेच करते. आवड असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.